हॅलो नमस्कार, मी सायली, स्वागत आहे तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. चला तर सकाळचं आवरले, देवपूजा वगैरे झाली, चहा पण पिऊन झाला, आता स्वयंपाक करायचा. तर मी आज मटकी बनवतीये, त्यासाठी मटकी वगैरे रेडी करून ठेवली. मग आता त्याला फोडणी वगैरे देते आणि नाही लसूण सोलते अगोदर फोडणीसाठी. कढीपत्ता वगैरे घेऊन येते. लसूण तर इथंच आहे, कढीपत्ता कढीपत्ता पण आहे फ्रीजमध्ये. चला मग चल मटकीला फोडणी देऊन घेते पटकन. हे बघा भाजी तर बनवून झाली आणि आता चहा बनवते मी. आत्याचा देवबाप्पा झाला, मग आत्यासाठी चहा बनवायचा. चला आता चपात्या करून घेते मस्त. देवासाठी एक नैवेद्य केलाय, आता गाईसाठी बनवते, मग पोळ्या बनवून घेते. आमच्या तागाला रोटरी मारायला ट्रॅक्टर आला आहे. पोळ्या तर झाल्या आहे, एक पोळी राहिली, आत्याला म्हटलं तुम्ही भाजा, कारण की इकडं गिरण चालू आहे. तर मग बघते दळण किती राहिले. आणि मी गाईला पण नैवेद्य घेऊन आले गाईचा धर. आणि ही पोळी काळूला द्यायची. धर काळू तुला पोळी घे, खाऊन, गरम आहे खाऊन घे. शिळी भाकर होती ही ह्या गाईला, ती मला मारती पण. धर ग, ए घे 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 घे. हा चला आता दळण बघते किती राहिलंय. खूप केव्हाची गिरण चालू आहे. मम्मीने दळण टाकलं आणि त्या नेमकी संतोष आणि मम्मी वावरात गेल्या, त्यांना मोटर चालू करायची होती. बाकी थोडंसं याला एवढं बाकी, मला वाटलं संपलं की काय. चला तोपर्यंत मी गाईंचं शेण आहे ते ओढून घेते आणि मग ते दळण टाकते परत दुसरं. बघा शेण पडलंय ते ओढून घेते इकडं. अरे ही गाय ना नुसती धावती मायावर, तिचा आणि माझा काय छत्तीचा आकडा आहे काय माहिती. मला पाहिलं का हे पुढे येते तोंड घेऊन, वाटरे डोळे करीती.
मेरिया हे बघ आली पुढं मारायला. हे बघा काळू पण भाकर खातोय, त्याला पण भूक लागली होती. काळू ए काळू, गरम पोळी लगेच खाऊन घेतोय. हे बघा संपलं दळण, आवाज पण चेंज झाला गिरणीचा. आता पिन काढते, आता हे पीठ काढून घेते आणि दुसरं टाकते. हे बघा पीठ तर काढलंय, आता याच्यात दळण टाकते. आता हे पूर्ण भरून ठेवते, मग परत संपलं की हे येईल.
हां, इकडे पाहि ना. व्हिडिओ काढतो ना तुझा. बायको राग येतो भाऊ, व्हिडिओ नाही काढला का? आता पाहिलं का? इकडे पाहिलं, माझी बायको पाहिली का? मी किती दिवस म्हणलं काही काही पण.
आत्ताच घर वगैरे पुसून झाले सगळे मस्त, आणि वरती आले, आमची वरची रूम पण पुसली. हे बघा किती मस्त वाटतंय आता. चला चार वाजले, आता चहा करते. गाईंचं शेण तर उचललंय, अजून झाडझूड बाकी माझी, ती झाडझूड करते. आणि सकाळी गव्हाचं दळण काढलं होतं, बाजरीचं दळण काढलं नव्हतं, तर बाजरीचं दळण पण टाकलंय काढायला. आता ते झालं का गरम झाली मग ते काढायला जावं लागेल, तोपर्यंत मी चहा करून घेते आम्हाला. हे झाडायचं पण बाकी आहे आणि काहींना पाणी पण पाजावं लागेल. अजून हे दळण पाहून येते, चहा देते मम्मीला त्यांना. मम्मी वावरात जाईल, मम्मी चहा नेऊन देते एकदा, मग झाडझूड करते. अजून एवढं बाकी, तोपर्यंत मम्मीला चहा देऊन येणं होईल माझं. चला झाडझूड वगैरे झाली, फ्रेश पण झाले मस्त. आणि संतोषचं पाणी संपलंय, तर त्यांना पाणी पाहिजे, मला म्हणजे पाणी घेऊन ये. आता मी ही बॉटल भरून घेऊन त्यांना जाते. पप्पाचं बाहेर कीर्तन चालू आहे वाटतं, कीर्तनाचा टाइम आहे वाटतं आता. हा कीर्तनाचा टाइम आहे का? डब्ल्यू डब्ल्यू संपली का? मग भारूड आहे का आता? बर धरा, आज भारुडावर आले का? हे बघा मम्मी त्या मका नेंदू राहिल्या, मका उपटू राहिले वाटतं, उपटलेले गोळा करू राहिले गवत मम्मी ना त्या.
पप्पा तर चालू आहे भारूड. हे पा भारूड, त्यावेळेस ब्राईटनेस कमी आहे ना जास्त, तुम्हाला दिसत का?
हा आता.
हम्म हे बघ, चिमण्यांना तिकडं तांदूळ टाकेले तिथं, ते इकडं अंगणात येऊन खाऊ राहिल्या. हे बघा आम्ही इथला ताग, सकाळी तागला रोटरी मारली ना, ताग केला. म्हणजे तिकडं त्या बाया सरपण तोडू राहिल्या, कोणी काय माहिती. मम्मी ते चालू मका निंदायचं काम. ताग हे केलं तर वावर पहा कसं दिसतंय एकदम असं सऱ्या पाडल्यावानी. वातावरण पहा, असं वाटतंय आज काही पाऊस नाही येणार. मस्त. चला सहा वाजले, घेते आवरून, स्वयंपाक करायचा आहे मला अजून. संतोषला पाणी नेऊन देते आणि स्वयंपाक करते मस्त, कारण अजून ही भाजी निसायची मला. आज तांदुळक्याची भाजी करते मस्त आणि बाजरीच्या भाकरी करते. अगोदर भाजी निसून घेते, संतोषला पाणी देते, भाजी निसते, मग बाजरीची भाकरी करते. भाजी तर बनून झाली माझी तांदुळक्याची. मम्मी ते आल्या वावरातून, त्यांच्यासाठी चहा बनवला. झाली मका निंदून? नाही <laughs> बोलायचं नाही का?
नाही झाली अजून.
<laughs> किती राहिली असं?
मम्मी
चला मग आता बाजरीच्या भाकरी करायच्या आहे, भाकरी करून घेते मस्त.
संकटे पावावे रमाई रक्षावे सुरवर वंदना. देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मानो कामना प्रती.
ते सविठेवरी उभा शोभा पहा तुमच्या याच्यावर.
ते मग शिळ्या पाकाला फेकून द्यावं लागते म्हणून, नाही तर दुसरं काही नाही.
हम्म व्हिडिओच्या नादामध्ये माझी भाकर पण जळून गेली, काय खरं नाही. हे बघा मम्मी भाकरी थापू राहिल्या, इथं मी भाजते. उन्हातली द्या बरं मला. आता झाल्या बाजरीच्या भाकरी पण. जेवण झालं आमचं. संतोष तर काही आले नाही अजून, त्यांचं कामच चालू आहे. आणि आता आम्ही इथं पुरण टाकलंय शिजायला, डाळ. आता मम्मी दररोज दुसऱ्या दिवस सवासून जेवायला जायच्या, आता आम्हाला पण बोलायचंय, बरोबर आहे की नाही?
भाजी
कोणती भाजी?
पैसे तांदूळ.
करायचं मेथीच करायचं उद्या निवदाला.
करा मेथीची मेथीची भाजी नैवेद्याला पाहिजे मम्मीला. करा, नेसून ठेवते मम्मी. हे बघा, हे आत्ता शिकाले जेवण करायला. आमचं सगळ्यांचं जेवण झालं. तर हे पुरण थोडं पातळच झालं माझ्याकडून, आता करू काहीतरी त्याचं.
काहीतरी करू, फ्रीजमध्ये घालून कोरडं करू.
हम्म.